नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता चादरींचा बॉक्स घेऊन चाललेली असतानाच निक्कीची गाडी येते. आता मात्र सगळे लोक सैरावैरा पळत असतात. मंजिरी आता जोरजोरात ओरडत असते, गाडी थांबवा, गाडी थांबवा, कोण आहे? पण मात्र निक्की काही गाडी थांबवत नाही. आता ती मंजिरीला उडवते. मंजिरीच्या हातनं तिच्या चादरींचा बॉक्स खाली पडलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी जोरात ओरडते, ए दिसत नाही का? डोळे फुटलेत का? दिसून चालता नाही येत का? आता लगेच निक्की गाडीचा ब्रेक दाबते आणि गाडी थांबवते. त्याच वेळेस आता इकडे मंजिरीच्या सगळ्या त्या खोक्यातल्या चादरी खाली पडलेल्या असतात. तेव्हा मंजिरी आता त्या चादरींच्या घड्या घालत असते. सगळे लोक जमा झालेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रस्त्यावरती गाडी चालवतायत की विमान चालवतायत हे लक्षात राहत नाही वाटतं, जणू काय यांच्या घरचाच रस्ता आहे, असे कसे चालतात? तेव्हा लगेच आता मंजिरीचा हा आवाज ऐकून निक्की गाडीतनं खाली उतरते आणि मंजिरी जवळ येते आणि लगेच आता चुटकी वाजवत मंजिरीच्या खांद्यावरती बोट ठेवते आणि मला लागते, हे यू. लगेच आता मंजिरी तिच्याकडे पाठीमागे वळून बघताच निक्की म्हणू लागते, काय म्हणत होती, काय बोलत होती तू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ऐकू नाही आलं का तुला मी काय बोलत होते ती? का नसेल ऐकू आलं तर मग पुन्हा बोलू का मी? अगं हा मार्केटमधला रस्ता सार्वजनिक आहे, इकडे मार्केट आहे, दुकानं आहेत, वर्दळ असती, येणारे जाणारे लोकं असतात, पण गाडी चालवायचं भानच नाही आहे, असले कसले धुंदीत गाडी चालवते गं? तेव्हा लगेच आता निक्की म्हणते, तुला काय करायचंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ हा सार्वजनिक रस्ता आहे, तुझ्या घरची जहागिरी नाही नाही आहे. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, ए जरा जास्तच बोलते हा तू, अजिबात बोलायचं नाही, बोलती बंद ठेवायची. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बोलणार, चूक तुझी आहे. त्याच वेळेस निक्की लगेच मंजिरीच्या हातात ज्या चादरी असतात त्या घेते आणि खाली फेकते आणि मंजिरीला म्हणू लागते, आत्ता तर फक्त चादरी पाडल्यात हा, तुला पाडायला वेळ लागणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, एवढी हिंमत, एवढी हिंमत आहे का तुझ्यात? त्यावर लगेच आता निक्की आणि तिच्या मैत्रिणी हसू लागतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे, कॉन्फिडन्स, एवढा कॉन्फिडन्स, एवढा ओव्हर, सिरियसली? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ए तुमच्यासारख्या लोकांना मस्करी करायची सवय असते, पण आमच्यासारखे लोक सिरियसच असतात, आहे तुझ्यात हिंमत मला पाडायची? तेव्हा लगेच आता तिच्या मैत्रिणी म्हणू लागतात, अरे बापरे, एवढा माज येईला, हिला हिचा जीव नकोसा झालेला दिसतोय. तेव्हा लगेच आता दुसरी मैत्रीण म्हणू लागते, अगं रोज असे हमालीचे कामं करते ना, हे असले हमाली करावी लागती, तिला जीव नकोसा झाला असेल, जड झाला असेल तिला जीव हे काम करू करू, त्यामुळे तिला मरायची हौस आली असेल. आता मात्र लगेच निक्की जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, झालं मांजरीसारखं दात काढून खिदळून झालं असेल ना, मग चला निघा इथनं. तेव्हा लगेच आता मंजिरी आपला बॉक्स घेऊन दुकानात जाणार, तेच लगेच निक्की तिला थांबवते आणि म्हणू लागते, ए अजिबात हलायचं नाही हा, इथनं कुठेही हलायचं नाही. आता मंजिरीच्या खांद्यावरती असा फोटोसारखा हात लावत आता निक्की बघू लागते आणि तिच्या मैत्रिणींना म्हणू लागते, कसा वाटतोय फ्रेम, बरोबर नाही वाटत ना? नाही नाही, लोकेशन बदलावं लागेल. असे म्हणून आता लगेच निक्की मंजिरीचा हात पकडते आणि थोडंसं बाजूला जाऊन तिला उभी करते आणि आता तिचा फोटो काढण्याचं असं नाटक करू लागते आणि म्हणू लागते, हा फोटो भिंतीवरती लावायला वेळ लागणार नाही, आता बघच. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए तुमच्यासारख्या लोकांना ना फक्त तोंडाची वाप करता येते, जास्त रुबाब दाखवू नका. तेव्हा लगेच निक्की हसू लागते आणि आपल्या मैत्रिणींना म्हणते, अरे बापरे, रुबाब बोली ही रुबाब, आता मी हिला दाखवतेच हिचा फोटो भिंतीवरती कसा लागतो ते. असे म्हणून आता लगेच मंजिरी तिथेच हाताची घडी घालून उभी असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, आता मला ओळखशील मी कोण आहे तू. असे म्हणून निक्की आता पटकन गाडीत जाऊन बसते आणि आता गाडी चालू करते. सगळे आजूबाजूचे लोक घाबरलेले असतात कारण निक्की खूपच डेंजर असते. पण मात्र मंजिरी काही हट्टाला पेटलेली असते, तीही आता हाताची घडी घालून उभीच असते. आजूबाजूला ती सरकण्याचाही प्रयत्न करत नाही. तेव्हा आता लगेच निक्की गा गाडी चालू करून मंजिरीच्या अंगावरती जोरदार दिशी गाडी घालणार. आता सगळे लोक मंजिरीला ओरडत असतात, मंजिरी बाजूला हो, अगं ती तुझ्या अंगावरती गाडी घालेल, मंजिरी बाजूला हो. पण मंजिरी काय मागे हटायला तयार नसते. मंजिरीने ठामपणे ठरवलेलं असतं, मी कुठेही हलणार नाही म्हणजे नाही. तेव्हा निक्की आता जोरदार दिशी मंजिरीच्या अंगावरती गाडी घालणार. तेच आता मंजिरीचा मित्र म्हणजेच राया मंजिरीच्या मदतीला धावून आलेला असतो. राया आता समोरूनच येऊन मंजिरीला वाचवण्यासाठी आता लगेच निक्कीची गाडी समोरूनच रोखून धरतो. आता निक्कीला मात्र समजत नाही, एवढी फास्ट गाडी असताना थांबली कशी. आता ती समोर बघू लागते तर रायाने गाडी रोखून धरलेली असते. आता निक्की मात्र आणखीन जोरजोरात स्पीडनी गाडी पुढे ढकलवण्याचा प्रयत्न करत असते, पण रायाने आपली संपूर्ण ताकद लावलेली असते. निक्की आता प्रयत्न करू करू थकते, पण राया काय हार मानत नाही. रायानेही आपली सगळी ताकद लावलेली असते. शेवटी निक्की आता तिची गाडी बंद करते आणि लगेच गाडीतनं खाली उतरते. त्याच वेळेस आता गाडीतनं खाली उतरताच लगेच राया ओळखतो. त्याला आठवतं की त्या दिवशी रात्री याच मुली होत्या आणि याच गाडीने मला उडवलं होतं आणि त्याच मुलींनी मला ओढत नेऊन त्या जंगलात नेऊन टाकलं होतं. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, म्हणजे याच पोरी होत्या त्या दिवशी ज्यांनी मला गाडीवरनं उडवलं होतं, सोडणार नाही मी यांना. तेव्हा लगेच आता चुटकी वाजवतच निक्की रायाला म्हणू लागते, ए तुझी हिंमत कशी झाली रे माझ्या गाडीला हात लावायची? तेव्हा राया म्हणू लागतो, याचं उत्तर मी तुला तेव्हा लगेच दिलं असतं, पण कसं आहे ना, तू नशिबाने बाई माणूस आहे, त्यामुळे ना मी तुझ्यावरती हात नाही उचलू शकत, कारण आई गाई आणि बाईची इज्जत करायचं आपला वसूल आहे, त्यामुळे तुला तुझं उत्तर द्यायला वेळ लागेल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू हा जो काही माज दाखवते ना तो चुकीचा आहे. तेव्हा मंजिरी लागते, राया जाऊ दे ना, या असल्या लोकांना ना सांगून काही उपयोग नाही आहे.
या अशा उद्धट लोकांच्या तोंडाला लागून काही उपयोग नाही आहे राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, हिच्या जागेवरती जर दुसरा तिसरा कोणी असता ना तर इथून जायच्या लायकीचा राहिला नसता, फोडून काढला असता, पण नशिबाने ही बाई आहे. तेव्हा लगेच आता निक्कीला मात्र मंजिरीच्या बोलण्याचा राग येतो. तेव्हा निक्की लगेच आता मंजिरीला एक धक्का देते आणि खाली पाडणार तेच राया पटकन मंजिरीचा हात पकडतो. आता मात्र मिस फायर इथे रायाकडेच बघत असते, कारण आता मंजिरी पडण्याआधीच रायाने बरोबर तिला पकडलेलं असतं. तेव्हा लगेच राया चुटकी वाजवत निक्कीला म्हणू लागते, ए तुझी गाठ माझ्याशी हं? आधी मला गाडीनं उडवलं होतं पण मी तुला जाऊ दिलं, जाऊ दे बाई माणूस आहे, पण मिस फायरला धक्का लावायची हिंमत केली, सोडणार नाही मी तुला आता. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, म्हणजे रायाला ज्या मुलीने गाडीने उडवलं होतं ती हीच मुलगी आहे, म्हणजे एवढी उद्धट मुलगी आहे ही, असे मंजिरी मनाशीच म्हणू लागते. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, ए जरा जास्तच ओव्हर ॲक्टिंग करतो रे तू, हिरोगिरी तुझी ही उतरवायला टाईम लागणार नाही बांगडू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय करशील तू, सांग ना काय करशील. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, माझा बाप कोण आहे, काय करतो हे तुला माहिती आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, तुझा बाप काय करतो, कुठे राहतो, कसा आहे, मला काही घेणं देणं नाही आहे, तू तुझं बोल. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, ए तुला गाडीने उडवायला टाईम लागणार नाही हा, हे बघ त्या दिवशीच खरं तर मी तुला सोडायला नको होतं, त्याच दिवशी तुझा गेम करून टाकायला पाहिजे होता आणि आज हिचा गेम करायला पाहिजे होता, म्हणजे दोघंही संपले असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, उगाच माज दाखवू नको, उगाच लंडनची राजा राजाची राणी असल्यासारखी वागू नको, अगं ही गाडी आहे गाडी, एवढं लक्षात ठेव. आणि हे बघ इथे एवढा उत्मात माजवलाय ना का जरा लाज वाटू दे. तेव्हा लगेच निक्की आता आपल्या गाडीवरती जाऊन बसते आणि म्हणू लागते, ए चल नाही वाटत मला लाज, काय करशील सांग ना, काय करशील, I don't care, असे म्हणून ती गाडीवरती उभी राहते आणि म्हणू लागते, नाही नाही वाटत मला कुणाची भीती, लाज वाटत नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए जरा घाबर, रस्त्याने अशी चाललीस ना तर पोलिसांना बोलवेल आणि फरफटत ओढत घेऊन जातील तुला पोलीस, मग कळेल तुला तुझी लायकी. तेव्हा लगेच आता निक्की घाबरते आणि मग लागतो, अरे बापरे पोलीस, अगो बघा ना हा पोलिसांना बोलावतोय, आता मला खूप भीती वाटली, असे म्हणून ती जोरजोरात हसू लागते. तेव्हा राया आणि मंजिरी सगळे गाववाले तिच्याकडे बघत असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, पोलीस, अरे बापरे, अरे या चौकीतले सगळे पोलीस माझ्या घरी येतात, आमच्या ताटाखालचे मांजर आहेत हे सगळे पोलीस, माझा बाप. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए तुझा बाप कोण बी असू दे, उगाच बापाच्या जीवावरती उड्या मारू नको, सांगून ठेवतो, तुझ्या बापाचं मला काही घेणं देणं नाही आहे, तू कुणाचीही पोरगी असू दे. तेव्हा मंजिरी लागते, राया जाऊ दे ना, श्रीमंत बापाची बिघडलेली पोरगी, हिच्याशी बोलून काहीच फायदा नाही की. तेव्हा लगेच निक्की आता जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, कसं आहे ना, माझी चूक नाही आहे. कसं आहे तुम्हाला माहिती आहे, ही माझी गाडी आहे ना माझ्या ताब्यातच राहत नाही. तेव्हा मात्र आता सगळेजण निक्कीकडे बघत असतात. तेव्हा राया म्हणू लागते, ए आज तू मला उडवलं होतं मागच्या वेळेस आणि त्यानंतर एका गरीब बाईला उडवलं होतं आणि पुन्हा तुझ्या याच गाडीने तू मिसफायरला उडवण्याचा प्रयत्न केला, नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागतं, अरे सांगितलं ना, यात माझी चूक नाही आहे रे, ही गाडी ही गाडी चुका करते. तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणू लागतं, हो ना, खरंच ही गाडीच बरोबर नाही आहे. त्यावर निक्की गाडीवरनं खाली उतरते आणि म्हणू लागते, खरंच माझी चूक नाही आहे, माझी गाडी माझ्या ताब्यात राहत नाही ना, आता त्याला मी काय करणार, आणि जाऊ दे ना मरू दे, एखाद दोन मेले तर त्याला काय होतं, आपली जनसंख्या तशी खूप वाढते, त्यामुळे एखादं मेलं तर इकडे शंभर जन्माला येतात ना, मग इकडं एखाद दोन मेले तरी चालतील ना, काय प्रॉब्लेम आहे तुला, काय प्रॉब्लेम आहे का? रायाला मात्र खूपच राग येतो. तेवढ्यात आत्ता हनुमान जयंती असल्यामुळे काही छोट्याशा मुलांनी हनुमंतरायांचा वेश घेतलेला असतो. खूप छान असा वेशभूषा करून ती मुलं आता हातात गदा घेऊन आलेली असतात. तेव्हा ती रायाभाऊला म्हणू लागतात, रायाभाऊ चल ना आपण रावणाचं दहन करू. तेव्हा लगेच राया मात्र त्या मुलांकडे बघू लागतो. रायाच्या डोक्यात एक आयडिया आलेली असते. तेव्हा मंजीर लागते, राया जाऊ दे रे, चल आपण जाऊया, या असल्या उद्धट लोकांच्या नादी लागण्यात काही फायदा नाही आहे. आता मात्र लगेच निक्की म्हणू लागते, ए नीट बोलायचं नीट. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे असा प्रॉब्लेम आहे तर प्रॉब्लेम तुझा नाही आहे, या गाडीचा आहे, म्हणजे या गाडीची चूक आहे ना, मग गाडीला सरळ करावं लागतंय बहुतेक. तेव्हा निक्की लगेच रायाजवळ येते आणि म्हणू लागते, ए माझ्या गाडीचं काय करणार आहे तू, हात तर लावून दाखव माझ्या गाडीला. तेव्हा लगेच या निक्कीच्या गाडीजवळ येतो आणि म्हणू लागतो, खरी चूक या गाडीची तर म्हणायची, याचा अर्थ गाडीला वठणीवरती आणावं लागतंय, अतिशय लोकांना उडवते ना ही गाडी. आता निक्की मात्र रायाकडे बघत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, कसं आहे ना, गाडीला शिक्षा व्हायला पाहिजे, तुला नाही, असे म्हणून राया आता मंजीरकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता मंजीर लागते, काय करणार आहेस राया तू? तेव्हा राया म्हणू लागतो, काहीच नाही मिस फायर, अगं चूक गाडीकडनं होते ना, मग गाडीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा निक्की म्हणू लागते, हे यो माझ्या गाडीला हात तर लावून दाखव. तेवढ्यात लगेच राया बाजूच्या दुकानात जातो. आता रायाने तिथनं रॉकेलचा ड्रम आणलेला असतो. आता सगळे गावकरी रायाकडे बघतच असतात. तेवढ्यात लगेच आता राया ते रॉकेलचा ड्रम उघडतो आणि संपूर्ण गाडीवरती रॉकेल टाकत असतो. निक्की मात्र मोठाले डोळे करून रायाकडे रागानेच बघत असते. त्याच वेळेस राया आता रॉकेल सगळं काही ओतून दिल्यानंतर तो ड्रम आता त्या गाडीच्या अंगावरती फेकून देतो आणि आता निक्की समोर काडीचपेटी आपल्या खिशातनं काढत काडी ओढतो. निक्की मात्र गप्पा बसून रायाकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस आता राया लगेच काडी ओढून मागे फेकून देतो. आता निक्कीची गाडी पेटलेली असते, पूर्ण गाडीला आग लागलेली असते, सगळीकडे आगीचा भडका उडालेला असतो. सगळे गावकरी बघत असतात, सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, बघ तुझ्या गाडीची चूक होती ना, आता तिला शिक्षा मिळाली. आता लगेच निक्की रायाला म्हणू लागते, ए तू असं कसं वागू शकतो, माझ्या गाडीला जाळण्याची हिंमत कशी झाली? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ, आमच्या देवाने आम्हाला असंच शिकवलंय, अहंकाराची लंका जागीच जाळून टाकायची आणि खाक करायची. तेव्हा लगेच आता चुटकी वाजवतच निक्की म्हणू लागते, ए तू माझी गाडी जाळून टाकली ना, आता बघ मी तुझं आयुष्य जाळून कसं खाक करते, राख बनवून टाकेल तुझ्या आयुष्याची. तेव्हा राया म्हणू लागते, ए मी लहानपासपणापासनं आगीच्या लोळात जगत आलोय, या राखीशी माझा खूप संबंध आहे, तू काय माझ्या आयुष्याची राख करणार ग, चल निघ चल. आता तुझ्या गाडीला शिक्षा झाली म्हटल्यानंतर आता आम्हाला व आमच्या या लोकांना तुझ्या गाडीपासनं काहीही धोका नाही आहे, हो की नाही? त्यामुळे मिसफायर चला आता पटकन आपण ना आता हनुमंतरायाचं पूजन करूया, चला पटकन. आता लगेच राया व सगळी मुलं आता बजरंग बलीचा जयघोष करतात. निक्की मात्र रागानेच बघत असते. तेव्हा लगेच आता राया ते मिसफायरचं जे चादरीचं खोकं असतं ते उचलतो आत आणि आतमध्ये ठेवायला जातो. तेव्हा मंजिरी लगेच त्या खाली पडलेल्या चादरी उचलते आणि आता लगेच त्या निक्कीच्या अंगावरती त्यावरची धूळ लागलेली असते ना ती ती धूळ झटकवते. आता निक्कीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया मंजिरी ती सगळे हनुमान जयंतीनिमित्त जो कार्यक्रम ठेवलेला असतो तिकडे जातात. आता मात्र निक्की खूपच भडकलेली असते. तेव्हा ती म्हणू लागते, आयुष्यात वनवा पेटून टाकेन तुमच्या, सोडणार नाही तुम्हाला, असे म्हणून आता निक्की खूपच भडकलेली असते आणि इकडे घरी येते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे रायाने आता मंजिरीच्या घरी अंगणात खूप छान असं हनुमंत रायांचं खूपच छान असं भजन गात असतो. तिथे हनुमंतरायाची मूर्ती असते, त्याची पूजा रायाने केलेली असते. छान असं भजन गात असतो, सगळेजण रायाकडे बघत असतात, टाळ्या वाजवत असतात. जीजी नाना तर खूपच खुश असतात, त्यांना खूप बरं वाटतं. तर आता ते सगळा कार्यक्रम उरकल्यानंतर राया इकडे अण्णाच्या घरी आलेला असतो, कारण अण्णाने अर्जंट फोन करून रायाला बोलावलेलं असतं, कारण निक्कीने येऊन सांगितलेलं असतं एका मुलाने मला खूप त्रास दिलाय, त्याला सोडायचं नाही. तेवढ्यात राया येतो. त्याच वेळेस अण्णा म्हणू लागतात, हे बघ मेरा बच्चा, हा आहे तुझा साथीदार, हा तुझ्या प्रत्येक कामात तुझी मदत करणार. आता मात्र रायाला बघताच निक्कीला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, अण्णा हाच तो आहे जो माझ्याशी नडलाय, ज्याने माझी गाडी पेटून दिली. तेव्हा लगेच निक्की आता जोरदार तिची रायाच्या कानाखाली ओढणार, तेच राया तिचा हात पकडतो आणि म्हणू लागते, ए चूक केल्यानंतर शिक्षा तर होणारच आणि कुणाचीही चूक नसताना बोट उचलायची गरज नाही, असे म्हणून आता लगेच रायाने निक्कीचा.